नमस्कार मित्रांनो, रोज बातमीच्या ह्या सत्याच्या Yuva Avaj Live Newsमध्ये आपले स्वागत आहे. गोंदिया जिल्ह्यातील आमगाव तालुक्यातील नगर परिषद आमगाव येथील महिला कर्मचारी दुर्गा कटरे आपल्या न्यायिक मागणीकरिता नगर परिषद समोर बेमुदत आमरण उपोषणावर बसलेली आहे आणि आजच्या सातवा दिवस असून गडचिरोली लोकसभा क्षेत्राचे खासदार डॉक्टर नामदेवराव किरसान यांनी आपल्या कार्यकर्त्यासह उपोषणकर्त्या पीडित महिला दुर्गा कटरे यांना भेट दिली. तर जाणून घेऊया खासदार डॉक्टर नामदेवराव किरसान यांची प्रतिक्रिया.
दुर्गाबाई कटरे ह्या नगर परिषदेमध्ये दोन हजार एकवीसपासून कंत्राटी पद्धतीवर मान सहा हजार रुपये मानधनावर नियुक्त होत्या. सरती अटी त्याच्यामध्ये त्यांनी त्याच्याबद्दल ह- हलफनामासुद्धा करून दिलेला होता की या सरती अटीची मी भंग करणार नाही आणि त्या अनुषंगाने त्यांची नियुक्ती झालेली होती. परंतु त्यांची नियुक्ती जी झालेली होती ती रद्द करण्यात आली. ती रद्द करण्यात आलेली आहे एक चार दोन हजार पंचवीसपासून आणि ती रद्द करण्यात आली असल्यामुळे त्यां त्या उपोषणाला या ठिकाणी बसलेले आहेत. त्यांची अशी मागणी आहे की त्यांना नोकरीमध्ये पुनर्स्थापित करण्यात यावं. पुन्हा त्याच ज्या नोकरीवर होत्या, ज्या कामावर होत्या आणि जे कामाचं स्वरूप होतं ज्याच्यावर त्यांना घेण्यात आलेलं होतं त्याच्यावर पुन्हा त्यांना पुनर्स्थापित करण्यात यावं आणि त्याच मानधनावर त्यांची मानधन वाढीची काही मागणी नाही, फक्त त्यांना त्याच पदावर पुनर्स्थापित करण्यासाठी त्यांनी उपोषण सुरू केलेलं आहे. आम्ही त्यांचं निवेदन घेतलेलं आहे आणि इथले प्रशासकीय अधिकारी आहेत त्यांच्याकडून सुद्धा माहिती घेतलेली आहे. त्या अनुषंगाने आता या अनुषंगाने जी काही पुढची आम्हाला त्यांची मदत करता येईल किंवा कुठली कारवाई करता येईल त्या अनुषंगाने पावले उचलणार आहोत. आमदारांनी त्यांना आश्वासन दिलेलं होतं. आता सरकारमध्ये सरकार पक्षातले आमदार असतील तर त्यांनी ते करून घ्यायला पाहिजे होतं सरकारकडून, परंतु ते करू शकत नसतील तर मग कशाला आश्वासन द्यायचं. आम्ही आता आम्ही आहे तर आम्ही तर आम्ही करू शकत नाही तर प्रशासनाला करायचं आहे. मी कसं आश्वासन द्यायला मी तुमचं करून देतो म्हणून? मी फक्त त्यांना मदत करू शक करू शकतो, त्यांच्यासाठी मी भांडू शकतो की त्यांच्यासाठी मी त्यांचा आपला शब्द घालू शकतो वरिष्ठांकडे किंवा अधिकाऱ्यांकडे किंवा प्रशासनाकडे, एवढं मी करू शकतो. आश्वासन जर द्यायचं, आता सत्ता पक्षातले लोक आश्वासन देऊ शकतात, कारण की मी सत्तेमध्ये नाही आहे, आम्ही विरोधी बाकावर बसणारे लोक. सत्ता पक्षातल्या लोकांनी आश्वासन दिलं तर आता त्यांनी बघायला पाहिजे कसं पूर्तता करायची त्याची.
खासदार डॉक्टर नामदेवराव किरसान यांनी नगर परिषद प्रशासनाला भेट देऊन उपोषणकर्ता महिलेच्या समस्येवर सविस्तर चर्चा करून समस्याचे तोड काढण्याचा प्रयत्न. रामेश्वर पंधरे, Yuva Avaj Live News. मित्रांनो, आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि हो बेल आयकन क्लिक करायला विसरू नका.